सुद्धा स्पष्ट करावं त्यांनी केलेल्या घोषणेबद्दल तर आज प्रत्यक्ष आलेत आता प्रत्यक्ष चर्चा करू कोण कोण येणार आहेत गिरीश महाजन साहेब एक आलेत उदय सामंत साहेब आणखीन एक दोघ कोणी आणखी नाव डिक्लेअर नाही झालेत पण एक दोन घंट्यात होणार आहेत नाही नाही ते चर्चेले आले जर कस उलटा सुलटा आलते उलटा सुलटा कसा आणते चर्चा करायला लागल काय काय आमचं काय म्हणणं आहे त्यांचं काय म्हणणं आहे चर्चेशिवाय कसं कसं शक्य आहे त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो ते चर्चे यायला लागलेत आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे आंदोलन त्यासाठी उभा ते आम्ही मिळवणार आहेत नाही मग ते मला माहित नाही कच्चा ड्रॉप घेऊन येणार असते येतील ना चर्चा तर होणं अपेक्षित आहे मी स्पष्ट सांगितलं <coughs> चर्चेतून मार्ग निघते आणि चर्चा करणं आवश्यक असतं कारण मराठा हा खूप मोठा समुदाय या राज्यातला प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे तर मार्ग निघल कशी चर्चा आहे काय घोषणा काय केली अंमलबजावणी कधी होणार आहे कशी होणार आहे त्याचा लाभ कोणाकोणाला आहे त्या लाभधारक नेमका कोण हे ही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय नसतं आंदोलन सुरू आहे पण शंभर टक्के सांगतो चार महाराष्ट्रातल्या मराठाला आरक्षण मिळणार नाही मिळलं तर आम्ही सज्जपत्र मराठवाडा तर मागं पडाय ना सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय व्हायला पण पाहिजे लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा आहे पण मराठवाड्यात कस काय सापडले नाहीत का अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात हे आमच्या लक्षात या महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे हे आंदोलनाचा हाच उद्देश आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत ना अर्ज केला होता नोंदी होती अच्छा बघतो मी ते माहिती घेतो काय कशामुळे रिजेक्ट केले हेच प्रॉब्लेम व्हायला लागले एकीकडून सांगायचं मराठ्यांना आरक्षण द्यायला होती एकडून सांगायचं नोंदी सापडायला लागलो होता आणि तुम्ही मग रिजेक्ट करायला लागले तुमच्या म्हणण्यानुसार आता मला अधिकृत माहिती नाही मग याच्यासाठी हे आंदोलन का थांबत नाही तर काही अधिकारी जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करतात नोंदी असून देत नाहीत असल्या तरी या बाकी असे कुठाने करत आहेत म्हणजे हे जाणून बुजून जातीवाद करतात काही अधिकारी त्यांना कामाहून कमी करणं सरकारला गरजेचं आहे सरकार सरकारसमोर हे आंदोलन असेच उभं राहणार आहेत सरकारने त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे जर त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिला असला आस त्याच्यानंतर सापडल्यात नोंदी असे अधिकारी लगेच घरी पाठवले हो ना तर सरकारची डोकेदुखी कमी होईल सरकार हातानेच करत आहे का मुद्दाम करत आहे मग याचे अर्थ खूप व्हायला लागले त्यामुळं ला आज आज तरी आम्ही सरकारला सांगतो की जे कामचुकारपणानं जाणून बुजून जातीवाद करतायत अधिकारी त्यांना कामातून कमी करा तुम्ही यांना घरी जाऊ द्या म्हणजे अधिकाऱ्यांकडून जर जातीवाद नाही झाला तर जनते शांतता राहत असते आणि अधिकारीच जर जातीवाद करायला लागला तर शांतता पसरत असते जाणून बुजून असूनही नोंदी देत नाहीत कित्येक तरी तालुक्यात मराठवाड्यातले असे की तिथं नाही म्हणून सांगितल्यात नव्हती आणि त्यानंतर तिथं सापडल्या मग त्या अधिकारी सरकारनं काय कशासाठी ठेवले त्यांना कशासाठी सरकार पोषित विनाकार जो कामच करत नाही याला कामावरूनच कमी केला पाहिजे आणि आजच्या चर्चेतला तो मेन मुद्दा घेतो जरा मी की हे जाणून बुजून काय केलं यांना बडथरपच करून टाकायला घरीच जाऊ द्या सगळ्या नाही माझ्यापर्यंत सुद्धा नाही पण आता त्या आल्याच्या नंतर आपण विचारू पण असे थोड्या तिडकी कशाला घेता एकदा बोलल्याप्रमाणे करून टाका कारण काय असतं जनता तुमची तुम्ही जनते कशाला अडधवडोकं गुतून ठेवता घ्या ना सगळेच जे ठरलंय त्याप्रमाणे करून टाका इकडे सरकार गुन्हे मागे घेण्याचं बोलते दुसरीकडे मात्र नांदेडला ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात काढण्यासाठी निवेदन जाणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे काय होत नसतं काय होत नसतं तसं त्यांनी करू नये घोषणा झाली का मुंबईची नाही मग कशा सरकार असं करतं मग सरकारच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावा म्हणून त्यांची इच्छा आहे का कशाला करताय नाटक आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना ठरलं तर मराठी जाणार ठरलं तर म्हणतो हे जर तरचा विषय ठरलं तर मराठी जाणार मग तिकडे नोटीस देणार फिटेसधी तिकडे काय कर कशाला आम्हाला उघडं डाऊचिता घेणंद घेणं देणं आधीच काय गरज आहे का मग त्यांना नोटीस द्यायची जायचं ठरलं नाही काय विषय नाही कुठं आणखी चोवीस डिसेंबर लांबे याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून तुम्ही मुंबईला जाऊ नका म्हणजे सरकारची थोडी देत आहे का लोकाला विनाकारण सरकारला कळत नाही का हे सुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहीत नाही पण अधिकृत मराठा समाजाकडून महाराष्ट्रातल्या कोणतंही आंदोलनाची दिशा ठरलेली नाही तुम्ही मग नोटिसा कशाच्या आधारावर देता नोटिसा देणाऱ्यावर सरकारने कारवाई करायला पाहिजे आता तो कस काय दिला मग ही ही तर मागणी आज जर ही खरं असेल ना नोटिसा दिलेल्या तर मी त्या नोटिसात देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिलं अगोदर तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या लोकांनी ट्रॅक्टर आहेत म्हणून द्यायला लागले का त्यांना मग ट्रॅक्टर घेच नाही हे कोण का आता तो आधारात आणून लावा देत असे बुंगरी चाले करते हे काही काही अधिकारी सरकार काही अंशी आलं समाधान व्यक्त केलं अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला अर्थात आज विनंती देखील होऊ शकते काही वेळ द्या म्हणून त्याच्याबाबत तुमचं काय मत आहे कारण काही अंशी तुम्ही काल देखील समाधान व्यक्त केलं की किमान सरकारपणाचा दाखवलं आता ती स्पष्टता जर झाली तर काय नाही हे मग या तुमच्या म्हणण्याप्रमाणे काय आम्ही काही अंशी का त्या समाधान व्यक्त करतो तर काही कोणत्या काढ्या घालायला चालू केल्या निवेदन आता काय नोटीस का फाटीसा देऊन काय आला काड्या घालता मग काही गरज आहे का नोटीसा देऊन मराठ्यांना खवळून घ्यायची मराठी नोटिसांना भिन्हा नाही तू उलट खवळत येईल हाताने काढा लावू नका म्हणजे तुम्हालाच काही घडून आणायचंय काय नोटीसा देणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा सरकारने सांगितलं का त्यांना नोटीसा द्या म्हणून म्हणजे सरकारलाच काही ची द्यायची काय काय गरज आहे अगोदरच कसली घोषणा नाहीये कसलं काही ठरलेलं नाही अगोदरच तुम्हाला नोटीस द्यायची काय गरज आहे लोकांना म्हणजे लोक घाबरायला निघालात तुम्ही आता स्वतःच्या पोराचं वाटोळ व्हायला लागले मराठ्याच्या आणि तुम्ही नोटिसा देऊन त्याचं वाटोळ करणार आणि तुम्हाला वाटतोय उघड्या डोळ्यानं मराठ्याचे लोक आता पोराचं वाटोळ बघणार आहे काय हो नोटीसांना फाटीसन तुमच्या तुम्ही आधी कमी नोटीस दिल्या काय कारण याचं मला आता याचा सरकार कोण आधी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री उत्तर पाहिजे तुम्ही नोटीसच कशामुळे दिल्या लोकांना नोटिसा देणार काम होऊन कमी का करा जाऊन त्याला घरी हां तुम्ही मग नाही ऐकलं ना मग आम्ही तुमचं नायक होऊ दे मग काय आहे नोटिसा द्यायच्या नोटीसांनी एकशे पंचवीस जणांना कारण काहीच नाही म्हणजे आम्ही शांतते कार्यक्रम घ्यायचं नाही अरे सरकार तुम्हाला नेमकं काय करायचं का थांबा तुम्ही आता तेवीस पर्यंत थांबा जरा मला यांच्याकडे बघा लागेल मग तुम्ही जर विनाकारण ते लोक शांततेत कार्यक्रम घेतात त्यांना आणि ते नोटिसाला काय ते काय का समजणार नाही नोटिसाला उलट तुम्ही जाणून बुजून दरी निर्माण करायला लागला सरकारमध्ये आणि जनतेमध्ये जाणून बुजून हे कोण पोलीस अधिकारी कोणचा नोटीस देतो हे जाणून बुजून सरकारमध्ये आणि जनतेत दरी निर्माण करायला लागला विनाकारण शांततेचा कार्यक्रम नोटीस द्यायची काय करायचे काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की मुंबई नाड्या जाम करू आंदोलन जर आरक्षण मिळालं नाही तर तो एक तुमचा इशारा त्यानंतर आता मिळाला नोटीस आणि याच आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का तुम्हाला काय वाटत आता आम्हाला माहिती खबरदारी घेत काय करते त्यालाच ते माहिती खबरदारी घेतय काय करतय नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होत तुम्ही आम्हाला नाही का आम्हाला भी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होत तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले मुंबई कोणाला माहिती त्यांना काय झालं ते काही दुसरंच असं आमसाठी काय हाल करते आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आम हां आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजूनं जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच बाजूने राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्यायमंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची केली जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळेल आणि द्यावाचा लागणार करतो आणि सगळं ओपनच बोलतो तुमच्या पुढे आता आम्ही ला सांगूच म्हणलत ना त्याला आता गणेम थोडं म्हणता येणार काय असेल ते ला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटिसाची गरज आहे मुंबईत जाऊ नका म्हणून नोटीस येतात काय तुम्ही आवा कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जमाबाबत नाही काय लावली जमावाबंद मग कसं बघायचं आम्ही सहल कशी असते कसं बघायचं मग वाटून वा वा असं अंतर ठेवून दोन दोन फुटाचं लावा दंड किंवा मग आमच्या मधी तुटक तुटक राहा म्हणून काय उगं डोका लावतात मग बे नायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंसद इधरल्या ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाशी कायद्यातच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडवर डांबरावर लय मोठी गर्दी असते त्यांना टाकणार का तुम्ही ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काल चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावं लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढे गर्दी असती मान्यन भाऊ पत्रकार बांधवांना मग मं मंत्र्याच्या बंगल्या गर पुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळा गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का, कार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठाला आरक्षण दे म्हणाला ते, ते जर कोणी रेल्वेने फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहन लो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जी न्याय आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उत्सव त्यांनी दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने जा एकाच रेल्वेत जायचं मग नाही नाही ती ती चर्चा वेगळी आहे ते जे त्या दिवशी घोषणा झाली आपण आता बोललेला हा पार्ट वेगळा ती विषय वेगळा आहे की ते चर्चेसाठी येणार येणार आहेत की जे काय विषय आहेत आपले काय राहिलेले त्या संदर्भात मग आता ते चर्चेदरम्यानच था आहे की काय आहे घोषणा केली त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे काय होणार आहे कोणते कोणते शब्द घेतले आरक्षणाच्या बाबतचं दिशा काय आमच्या आंदोलनाच्या बाबतची दिशा काय मुळे थोडीशी सगळे चर्चा होणार ती चर्चा वेगळी परंतु ठरल्याप्रमाणे आरक्षण पाहिजे याच्यावर ते ठाम मुख्यमंत्री असं म्हटले की आंदोलकांनी कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचं काम करावं जाती जाती थेट निर्माण होईल असं करू नये मराठा आरक्षणाबाबत जुन्या सरकारने चुका केल्या आहेत आम्ही सुधारल्या आहेत आम्ही प्रयत्न करतो हेतू आमचा स्पष्ट आहे त्यामुळे जरांगे पाटील यांना आव्हान आहे सरकारवर विश्वास ठेवावा कामाला थोडा अवधी लागणार आहे वेळ लागणार कोण म्हणलं मुख्यमंत्री नाही नाही मग विश्वास ठेवलाच नाही मुख्यमंत्री साहेबानं प्रामाणिकपणानं पुन्हा एकदा सांगावं त्यांनी जे जे शब्द सांगितले त्या त्या शब्दाचा मराठ्यांनी सन्मान केला का नाही केला त्यांनी अगोदर तीन महिने वेळ मागितला होता दिला समाजात त्यानंतर त्यांनी तीस दिवसाचा मागितला मराठ्यांनी चाळीस दिवसाचा दिला त्यानंतर त्यांनी चोवीस डिसेंबर पर्यंत दोन महिने वेळ मागितला मराठ्यांनी दिला अवधी या शब्दाचा अर्थ जरा थोडा त्यांनी स्पष्ट सांगितलं बरं होईल दहा वीस वर्ष किंवा असं मुख्यमंत्री साहेबाच्या शब्दाचा सन्मान प्रामाणिकपणान सांगतो मराठ्यांनी केलेला त्यांना कधीच मराठ्यांनी वापस पाठवलं हो नाही कधीच त्यांचा सन्मान करूनच वापस पाठवलं हो मग आता जे ठरलं तेच द्या असं म्हणणं आहे आता अवधी लागायचं कारण नाही तुम्ही बोलले होते म्हणजे तुमचे आलेलं मंत्रिमंडळ शिष्टमंडळ कायदा पारित करायला आपल्याला आधार लागणार आधार तुम्हाला मिळालाय तुम्हाला तितका वेळ दिलाय जवळपास साडेसहा सात महिन्याचा वेळ दिला सलग मग आता तुमच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आता अवधी कशासाठी आता तुम्ही मराठ्यांचं मन जिंकणं गरजेचं आहे देऊ बोललेला शब्द मी खरा करून दाखवला हे तुम्ही म्हणलं पाहिजे चोवीस डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण दिलं आता तुमची बाजू आहे डोक्यावर घेऊन नाचन मराठा आता नका पण अवधीचा बहाना नको पण आता त्याच्यावर चर्चा आज आज होईल मार्ग असं मला खात्री आहे परंतु ठरल्याप्रमाणे मार्ग निघला पाहिजे यावर आम्ही ठाम येत आणि ठाम राहणार आता असं आहे की आज नांदेड जवळ चंद्रशेखर भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांना मराठा आंदोलकांनी घोषणा देऊन त्यांना काही झेंडा दाखवलेली सगळ्यांना आव्हान आहे पुन्हा एकदा की चोवीस डिसेंबर पर्यंत सगळे शांत राहा सगळ्यांनी शांतता ठेवा या राज्यात शांतता आपल्याला ठेवायची आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते शांत आहेत ते मी ठामपणानं सांगतो सगळे शांत आहेत मराठा समाजाचे आंदोलक सगळे शांत आहे ते काय बहुतेक दुसरं काही कारण असू शकत त्यांना काय दाखवलं ते दुसरं कारण काय असू शकत मराठा समाजाचे कार्यकर्ते शांत आहे आणि ते शांतच आरक्षण बोलतात नोंदी सापडतील इथल्याच काही अधिकाऱ्यांना मराठवाड्यातल्या काही अधिकाऱ्यांना जाणून बुजून हलगर्जेपणा केलाय पहिल्यापासून द्वेष भरलेला असतो काही काही मनात अधिकारी जरी असले तरी त्यांच्यामुळं काही मिळालेलं नाही आहेत आता पुन्हा मराठवाड्यात शोधायचं काम करतील हे मला विश्वास आहे त्याचा की आणि लाखानं नोंदी पुन्हा मराठवाड्यात सापडतील पुन्हा काम सुरू होईल जास्तीचं सापडतील आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला प्रत्येक गोरगरिबाला आरक्षणाचा न्याय मिळत त्याशिवाय मी हटणार नाही हा माझा मराठ्यांना चार महिन्यापूर्वीचाच शब्द आहे त्यामुळं मराठ्यात कधीच संभ्रम त्यामुळं होत नाही की आरक्षण पक्क मिळाल्याशिवाय आपला माणूस हटणार नाही म्हणजे काही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर इकडं तिकडं किंवा ऐक्यू माहिती किंवा कुणी सांगितली तरीही मराठा समाज आता गैरसमज करून घेतच नाही कारण आपला पहिल्याच दिवसाचा शब्द आहे शेवटच्या घटकाला आरक्षण मिळाल्याशिवाय आता सुट्टी नाही ते तर का ऐकतो बाबा मी हैदराबादला गेले होते का करते तर काय नाही पुरा ना तर का व्हायना आता पंचवीस का सव्वीस हजार मिळाले काय हजार त्यांनाच माहिती येत असते हा त्याला कारणच ते ना काही अधिकारी जाणून बुजून द्वेष मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे म्हणून त्यांना कामाहून कमी करणं गरजेचं आहे आणि सरकारनं सुद्धा गांभीर्याने घेतलं पाहिजे हो कामाहून कमी करणं गरजेचं आहे तरच सरकारचा धाक त्यांच्यावर आणणार आहे ते सरकारला घाबरतच नाहीत मोजितच नाहीत असा त्याचा अर्थ दिसतो किती वेळेस सांगितलं तरी ते ऐकत नाहीत आणि सरकार नुसते मान आहे तर याचं सरकारच डॅमेज होणार आहे जनतेच्या लक्षात येते सरकारला साधे छोटे छोटे अधिकारी सुद्धा भेट नाहीत सरकारनं हो ते शोधायला पाहिजे कारण तसं खूप तालुके असे आहेत की तिथं नाही म्हणून अहवाल पाठवलेले आणि त्याच्यानंतर खाजगी शोधले तर सापडले आणि ते सरकारनं मान्यसुद्धा केले ते पुरावे याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून कामचोकारपणा करायचा पगार मात्र जनतेच्या पैशातून घ्यायचा हे चालतं पण सरकारचं ऐकायचं नाही सरकारमध्ये आणि समाजामध्ये सगळ्या जनतेमध्ये दरी निर्माण करायचे हे काम आहेत सगळ्या बाबतीत बी असू शकतं असू शकता आता शोध घ्यावायला सुरुवात करावंच लागणार बाकीच्या बाबतीतही तेच असू शकत नाही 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 ती बैठक आहे ती बैठक आहे आजचा वेळ होता चार वाजता बदनापूरला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जाण्याच्या अगोदर ते आंदोलन सुरू झाल्यापासून गोदापट्ट्यातल्या माणसाशी बोलणं व्हायना चर्चा व्हायना त्यांच्याकडं माझंही जाणं व्हायना म्हणून आपण या बसा चर्चेला येऊ असं बैठक नाही चर्चेसाठी आमचं एकमेकाशी कारण एकशे एक तेवीस गावानं खूप मेहनत घेतलेली आणि ती मी म्हणतो आहे मी माझ्यासाठी ना मी नाही विसरू शकत वैयक्तिक मी नाही विसरू शकत त्यामुळं ते आठवण आली म्हणलं सगळ्यांना बोलो अरे आपण थोडी चर्चा करू बसू एकशे ते तेवीस गाव त्यासाठी मग काहीला कामं असतील येतील काहीला नसतील ती येतील अचानक निरोप गेलेला आहे जे दहा वीस पन्नास जमतील तर तेवढं तुला पटेल एकशे तेवीस गावची बैठक म्हणल्याच्या नंतर मग ती दुसरीकडे ठेवायला लागते आम्हाला कारण ती एकशे तेवीस गावाची बैठक लय मोठी होती आणि ती आपण बघितलेली वेळोवेळी आता एकशे तेवीस गावाची बैठक म्हणलं की जागाच पुरत नाही नाही होणार नाहीत असं म्हणलो हो देणार नाही असं नाही काय ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार आहेत असं तसं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाहीये याच्यावर तर ठामच आहे पण मराठा आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाही ते होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसतोय जनते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यात शिक काय म्हणतो तुम्हाला आला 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 प्रचार करायचा भोंगे लावून त्याच्यातच काय तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांच्या लेकरांचे मुदे पडायला लागलेत प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेल्या मागणी ते वेध लागले का मधीच ही वेध सोडून